कल्याणमधील काळा तलाव नंतर निळजे गावातील माऊली तलावाचे महत्त्व आहे. याआधी असे ग्रामपंचायत असताना इथे गणेश विसर्जन, सायंकाळी वृद्धांना बसण्यासाठी सुविधा मुबलक होत्या. यातील मासे हे प्रमुख आकर्षण होते. मात्र कोरोना काळात या तलावाकडे महापालिकेचे दुर्लक्ष झाले. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत ग्रामस्थांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे या संदर्भात तलाव साफ करण्याची आणि सुशोभीकरणसाठी विनंती अर्ज केला होता. अनेक वर्ष गाळ साचल्याने तलावात जलपर्णी वनस्पतीचे साम्राज्य इथे निर्माण झाले आहे. त्याकरिता कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश मोरे यांनी पुढाकार घेऊन याचीही मागणी सरकार दरबारी पाठपुरावा करून यासाठी निधी मंजूर करून घेतल्याने येथील कामाला सुरुवात केली आहे.
निळजे गावामध्ये असलेला माऊली तलाव हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतला भगव्या तलावाच्या नंतर असलेला हा माऊली तलाव. मग त्याच्यासाठीही तिथल्या ग्रामस्थांची प्रचंड मागणी होती की बाबा हा आपला तलाव सुशोभीकरण झाला पाहिजे. मग खासदार साहेबांकडे मागणी केली आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्या तलावाला 16 कोटी रुपयाचा असा भरगच्च निधी देण्यात आला. त्याचीही वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्या अनुषंगाने का आपल्या निळजे गावामध्ये माऊली तलाव याचं गाळ काढण्याचं काम, तिथे असलेलं ते वेलीचं काम काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. मी मनापासून अभिनंदन करतो साहेबांचे की त्यांच्या प्रयत्नाने सर्व झालेले आहे.